चल ना, कर ना पटपट तयारी, जाऊन येऊ ना लग्नाला.
पण माझ्याकडे नवीनच ड्रेस नाहीये.
मला माहिती होतं तू हेच बोलणार. घे.
अरे वा, छान आहे ड्रेस. कुठून आणला?
तुझ्या कपाटातून.
एकाने डीएम केलाय, आजकाल सिंगल मुलींपेक्षा लग्न झालेल्या मुली जास्त व्हिडिओ बनवत असतात. तुला का ढवळतंय? हं? तुझ्या का छातीत मळमळतंय? आम्हाला आमच्या घरच्यांनी सांगितलंय, जे काही नखरे करायचेत ना ते नवऱ्याच्या घरी जाऊन करायचे. म्हणून आता आम्ही नखरे करतोय. बघायचं तर बघ व्हिडिओ, नाही तर निक कडकड नाही आलाय मोठा. बघा ना, लग्नाआधी पण काय नखरे नाही करायचे, लग्नानंतर पण काय नखरे नाही करायचे. काय करायचं काय आम्ही बिचारे, आम्ही लग्न झालेल्या मुली. बघा ना खरंच.
अरे, तोंडाला काय झालंय? काहीतरी लावायचं ना.
मला कोणाला दाखवायचे?
हा, ते तर आहेच.
एकालाच दाखवून पश्चाताप झालाय.
वैताग आलाय पार. बायकांचे नवरे बायकांना घेऊन बाहेर फिरायला जातात. इथं माझा नवरा काय करतोय? मला घरातच फिरवतोय. पाणी आण, आमका आण, फलाना आण. राहायचंच नाही मला या घरात. नको. घरात दुसरी आणली तर? अहो, मी काय म्हणते,
लग्न करण्यासाठी तुमचं मार्गदर्शन हवं आहे. लग्न करू का नको? लग्न सगळ्यांनी केलं पाहिजे. जीवनात नुसता आनंद काय कामाचा?